उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा दिल्लीला रवाना झालेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. शिंदे दिल्लीत महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेणार आहेत. शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना सुद्धा भेटण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या काही दिवसातील हा त्यांचा दुसरा दिल्ली दौरा आहे, त्यामुळं राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत आणि शिंदेंच्या गेल्या आठवड्यातील दौऱ्यात काय घडलं होतं ते पाहूयात. काल संध्याकाळी 7:30 वाजता एकनाथ शिंदे दिल्ली विमानतळावर दाखल झाले. रात्री 8:30 वाजता एकनाथ शिंदे श्रीकांत शिंदेंच्या पंडित पंत मार्ग या निवासस्थानी दाखल झाले. रात्री 8:45 वाजता खासदार श्रीरंग बारणे, नरेश म्हस्के, संदीपान भुमरेंसोबत भेट झाली. रात्री 9:30 वाजता सर्व खासदार शिंदेंना भेटून निघाले. रात्री 11 वाजता एकनाथ शिंदेंनी गाडी बदलली. रात्री 11 वाजता शिंदे पांढऱ्या नेक्सॉन गाडीतून बाहेर पडले. रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी पटेल चौक मेट्रो स्टेशनजवळ शिंदे पोहोचले. रात्री एका बड्या नेत्याची गुप्त भेट शिंदेंनी घेतल्याची चर्चा आहे. आज दुपारी 3 वाजता एकनाथ शिंदेंची खासदारांसोबत बैठक झालेली आहे.